सोडवणारा नसला तरी चालेल, तो वंश पहिल्या वेळेस 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष राहिला तरी चालेल, परंतु तोच चालेल त्यांच्या समस्या नाही सुटल्या तरी. आणि काही लोक मानसिक गुलाम झाले आहेत व्यवस्थेचे, मानसिक गुलाम आहेत. आणि काही ब्रोकर ठेवतात, ते काही दलाल पोसलेले आहेत. म्हणजे जे पक्ष चालतात त्यांनी वेगवेगळ्या जातीचे दलाल ठेवले आहेत. आणि हे दलाल स्वतःची डिग्निटी थोडा, परंतु लाचार होऊन त्यांच्यासमोर आपलं मोठंपण सिद्ध करण्यासाठी आणि आपलं पोट भरण्यासाठी यांची दलाली करून त्यांना मदत करतात. आणि हे दलाल लास्ट मुमेंटमध्ये जाऊन सिस्टमॅटिक अलाइनमेंट करतात. आणि म्हणून सामान्य माणसाची कदाचित त्यांचं काय म्हणता येईल, विचार करण्याची क्षमता निगेटिव्ह दिशेनं चालली असेल, परंतु राजकारण ही नक्कीच समस्या सोडवण्याचं साधन आहे, यावर माझा ठाम विश्वास आहे. परंतु योग्य लोकांना संधी मिळाली तर.
शेवटचा प्रश्न, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आंबेडकरी समाजासह बहुजन समाजाची काय भूमिका असली पाहिजे?
आंबेडकरी समाज आणि बौद्ध समाज हे वर्गीकरण मला करणं, बहुजन समाज, बहुजन, okay, SC ST.
बहुजन समाज, SC ST OBC minority.
बघा, आंबेडकरी समाज आणि बहुजन समाज हा एकत्रित येऊ नये यासाठीच वर्किंग पॉलिटिशियन प्रयत्न करतात. मी सांगल्याप्रमाणे बहुजन समाजामध्ये बहुजन समाजाचे लोक आज माहीत आहे तुम्हाला कुठे आहेत? धार्मिक म्हणजे जे संविधानाला विरोध करतात, जे लोक आरक्षणाचा विरोध करतात, त्यांच्यासोबत जाऊन मिळलेले आहेत बहुजन समाजाचेच लोक. आता या समाजाच्या लोकांकडून आणि त्यांना धर्म ही अफूची गोडी आहे असं कार्ल मार्क्स म्हणाले होते, आणि असा धर्म त्यांना देण्यात.